गेले आठ दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागात अनेक रस्ते मोठ्या प्रमाणावर खचले आहेत, तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्याने धोका निर्माण होत आहे. रस्ताच नसल्याने वाहने येत नाहीत, त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत घालून रुग्णालयात न्यावे लागते. ही परिस्थिती आज वेंगुर्ले मठ परबवाडीवर उद्भवली आहे.
वेंगुर्ले मठ सातेरी मंदिरकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्याने Parbawadi येथील चाळीस घरांना अतिवृष्टीत धोका निर्माण झालाय. डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागत आहे. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे याच रस्त्यावर कसरत करत शाळेत जावं लागणार आहे. त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीनं शासनानं रस्ता करावा अशी मागणी जोर धरत आहे.
रस्त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे, आहे तिथे येऊन प प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे चाळीस घरं आहेत इथे, चाळीस घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही, त्यांना फटकुरातून किंवा ह्याच्यातून घालून घ्यावं न्यावं लागतं आम्हाला. अशी परिस्थिती आहे. आणि चाळीस घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, हां, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. रस्ता मंजूर होऊन सुद्धा हां घड घडोघडी ग्रा ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा द दखल घेतली जात नाही. हे सगळं आहेत ना, एक तुमचे बघा, तो प्रशासनाने येऊन स्वतः येऊन बघावं हां की किती घरांना धोका आहे. हां, सगळी डोंगराळ भाग आहे, उद्या दरड बिरड कोसळली काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला पूर्ण रस्ता आणि व्यवस्थित करून पाहिजे. हां, हे घळण सुद्धा हे बघा, बघितली तुम्ही किती डेंजर झालेली आहे.